नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 17 सप्टेंबर 2025. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहोत. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे डॅमेजचे भाव आहेत ते डॅमेजचे भाव आज वाढलेले आहेत. आज डॅमेजचे भाव 10 रुपयापासून ते 50 ते 60 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. आता आपण जिथं उभा आहे तो C1 आहे. जो C1 आहे तो तुम्ही पाहू शकता, हा C1 42 रुपये किलोने गेलेला आहे. ठीक आहे. आणि ह्या इथे C2 आहे तो 15 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये जे खरड्याचे भाव आहेत, खरड्याचे भाव आज 40 रुपयापासून 90 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. त्यामध्ये आपल्या मार्केटमध्ये आपण त्याच्या दोन राशी बनवतो. एक 200 ते 200 ग्रॅम पुढची आणि 200 ग्रॅम पर्यंतची एक रास, अशा दोन राशी आपण बनवतो. आता आपण पाहूया, जो B2 आहे, जो 200 ग्रॅम पर्यंत, तो 71 रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्यानंतर जो B1 आहे तो 87 रुपये किलोने गेलेला आहे आज आपल्या मार्केटमध्ये. त्यानंतर जी जी आपली रास येते ती रास येते 5 नंबरची रास येते. ती रास आज आपल्या मार्केटमध्ये 30 रुपयापासून ते 50 ते 60 रुपयेपर्यंत गेलेले आहे. त्यानंतरची जी रास येते ती 4 नंबरची रास येते. 4 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ती जी रास आहे ती 55 रुपयापासून ते 75 ते 80 रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. आता आपण इथे 4 नंबरची रास पाहूया, ती 68 रुपये किलोने गेलेले आहे. तुम्ही यामध्ये पाहू शकता, यामध्ये नॉर्मल खरडा पण आहे, हे तुम्ही पाहू शकता. या टाईपचं फ्रूट आहे यामध्ये. त्यानंतरची जी आपली 3 नंबरची रास आहे, आज आपल्या मार्केटमध्ये 3 नंबरची जी रास आहे ती 70 रुपयापासून 90 ते 100 रुपयेपर्यंत गेलेली आहे. तुम्ही आता इथं पाहू शकता, ही जी 3 नंबरची रास आहे ती 90 रुपयाने गेलेली आहे. तुम्ही याची साईज पाहू शकता. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, 2 नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये 100 रुपयापासून ते 115 रुपयेपर्यंत गेलेली आहे. आता जिथे आपण उभे आहे ती 2 नंबरची रास आहे. ती 2 नंबरची रास तुम्ही पाहू शकता, 109 रुपये किलोने गेलेले आहे. त्याची साईज मी तुम्हाला दाखवतो. त्यानंतरची जी आज आपल्या मार्केटमध्ये जी 1 नंबरची रास आहे, 1 नंबरची रास जी की आज ह्या मालाने टॉप रेट आपल्या मार्केटमध्ये घेतलेला आहे, तो आज टॉपचा रेट आज आपला आहे 140 रुपये किलो आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो माल आहे तो 140 रुपये किलोने गेलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो हा माल, तुम्ही पाहू शकता. ह्याची तुम्ही साईज पण पाहू शकता.
और एक यहाँ से है ना, एक दो तीन बोल ना. तर शेतकरी बांधवांनो, अजून आपण एका लॉटचे रेट बघणार आहे, जो की लॉट कलर मध्ये चांगला आहे पण त्याच्यावरती टिपका आहे, तर जेणेकरून तुम्हाला पण मार्केटमध्ये त्या मालाचे किंवा त्यासारख्या मालाचे भाव काय चालू चालू आहे ते तुम्हाला समजून येईल. आता आपण बघणार आहे त्या मालाचे जो टिपका आहे त्या मालाचे तुम्ही बघणार आहे C1 जो आहे डॅमेज मध्ये त्याचा 37 रुपये रेट गेलेला आहे. त्यानंतर जो खरडा आहे तुम्ही पाहू शकता यामध्ये टिपका आहे. तुम्ही पाहू शकता या मालाचे रेट 62 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये जो मोठा खरडा आहे तुम्ही पाहू शकता हे तो 80 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी <clears throat> या मालाची गोटे आहे जे 30 ग्रॅम पासून 90 ग्रॅम पर्यंत ज्याचं फ्रूट वेट येतं तो माल आज आपल्या मार्केटमध्ये गेलेला आहे 32 रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता हा माल. त्यानंतर ह्याची जी 4 नंबरची रास आहे, 4 नंबरची रास 64 रुपये किलोने गेलेले आहे. तुम्हाला मी दाखवतो यामध्ये फळांवरती टिपका आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जी ह्याची 3 नंबरची रास आहे, 3 नंबरची रास याची गेलेली आहे 85 रुपये किलोने गेलेले आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतरची जी 2 नंबरची रास आहे, 2 नंबरची रास जी आहे ती 112 रुपये किलोने गेलेली आहे. आणि जी 1 नंबरची रास आहे ती 1 नंबरची रास त्याचा रेट 131 रुपये गेलेला आहे. तुम्ही यामध्ये फ्रूट पाहू शकता. त्यानंतर हा थोडा जास्त हलका आहे, त्याचे आपण रेट बघणार आहे. तुम्ही पाहू शकता हा जो डॅमेज आहे तो 20 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरचा हा जो 4 नंबरचा आहे ज्यामध्ये कमीत कमी 50 ग्रॅम पासून ते 110 120 ग्रॅम पर्यंतची गोळी आहे, तुम्ही पाहू शकता ह्याचा रेट 39 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतरचा जो ग्रेड आहे तो 3 नंबरचा ग्रेड आहे. 3 नंबरचा ग्रेड तुम्ही पाहू शकता, हा 3 नंबरचा ग्रेड आहे तो 64 ते 65 रुपये किलोने गेलाय, तुम्ही पाहू शकता त्यामध्ये फ्रूट पाहू शकता. त्यानंतरचा जो 2 नंबरचा ह्याचाच ग्रेड आहे तो याचा 2 नंबरचा ग्रेड जो आहे हा 75 रुपये किलोने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये. आणि ह्याचा जो 1 नंबरचा ग्रेड आहे हा 1 नंबरचा ग्रेड शेतकरी मित्रांनो 80 रुपये किलोने गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांना हीच माझी सूचना आहे किंवा निवेदन आहे की आज मार्केट बघता कालच्या पेक्षा थोडी तेजी आलेलं आहे, मार्केट अप ट्रेंड मध्ये आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपली हार्वेस्टिंग न रोखता तुम्ही कंटिन्युअस हार्वेस्टिंग करत राहा, मार्केटमध्ये माल आणत राहा, हीच विनंती आहे. मार्केट वाढण्याचे चान्सेस आहेत. धन्यवाद.